नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य हितेश बंडू वानखेडे. शनिवारी 25 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 ते 9:30 मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा भव्य नागरी सत्कार व माता भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ व होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन. तसेच आमचे मोठे बंधू संग्रामभाऊ जगताप मित्रपरिवार हरिओम ग्रुप ह्यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मीही या कार्यक्रमाला येत आहे. तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावा, कार्यक्रमाची शोभा वाढवा, नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.